मानसरोवरात काय घडतंय हे पाहून अर्धवट बांधलेली शरीरं आणि अशा गोष्टी. एक अंदाज असा असू शकतो की या शक्ती किंवा हे जीव मानवाच्या निर्मितीसाठी कारणीभूत असू शकतात. दुसरा असा की कदाचित ते भविष्यातले मानव निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा ते स्वतःसाठी शरीर तयार करण्याचा काहीतरी प्रयोग करत होते. कदाचित ते विकृत गणांसाठी किंवा अजूनही आसपास तरंगणाऱ्या जीवांसाठी शरीर तयार करत होते, किंवा हे फक्त प्रोजेक्ट पार्वती असू शकतं. ते पाहत होते की कसं तिला दुसऱ्या कशात तरी बदलून त्यांना हवं तिथं तिला नेता येईल. सतीचं शरीर सर्वत्र पसरलं होतं हे आपल्याला माहीत आहे, पण आपण पार्वतीबद्दल ऐकलं नाहीये. हे सर्व अंदाज आहेत. आपण सध्या पाहिलेल्या काही गोष्टींवरून तार्किकदृष्ट्या कशावर तरी पोचण्याचा प्रयत्न करत आहोत. फार थोड्या गोष्टी ज्या आपण पाहिल्या आहेत, आपण त्याभोवती एक कथा तयार करण्याचा प्रयत्न करतोय आणि ज्या काही कथा आपण तयार करतोय त्या आपल्या तर्काच्या चौकटीत बसल्या पाहिजेत, ज्याचा कदाचित काहीही अर्थ नाही.